मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे ऑनलाईन अर्ज भरताना शुल्क आकारणाऱ्या 2 नेट कॅफे चालकांविरुद्ध गुन्हे दाखल करण्यात आले.
राज्य शासन मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही अत्यंत महत्त्वाकांक्षी योजना राज्यात सर्वत्र राबवत आहे. या योजनेअंतर्गत पात्र महिलांना प्रति महिना 1500 रुपये शासन देणार असून यासाठी प्रतिवर्षी 46,000 कोटी रुपयांची तरतूद राज्य शासनाच्या वतीनं करण्यात आली आहे. या योजनेचं ऑनलाईन अर्ज भरत असताना महा ई सेवा केंद्र अथवा नेट कॅफे यांनी कोणतंही शुल्क न आकारता मोफत अर्ज भरून महिला लाभार्थ्यांना सहकार्य करण्याबाबत शासन निर्णयानं निर्देशित केलेलं आहे. शासन संबंधित सेवा केंद्राला प्रति अर्ज 50 रुपये शुल्क देणार आहे. तरी देखील सात रस्ता परिसरातील 2 नेट कॅफे चालकांनी अशा लाभार्थी महिलांकडून 100 रुपये आणि 200 रुपये शुल्क आकारल्याप्रकरणी संबंधित नेट कॅफे चालकाविरुद्ध सदर बाजार पोलीस ठाण्यात शनिवारी रात्री गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जिल्ह्यातील कोणत्याही महा ई केंद्रावर आणि नेट कॅफेवर या योजनेचा अर्ज भरण्यास संबंधित महिला लाभार्थ्यांकडून कोणतेही शुल्क घेऊ नये असे निर्देश जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिलेत. सात रस्ता परिसरातील प्रगती नेट कॅफे आणि योगेश्वर नेट कॅफेमध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज भरणाऱ्या महिलांकडून स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी 100 रुपये आणि 200 रुपये घेऊन अर्ज भरण्यासाठी 100 ते 300 रुपये आकारले जात असल्याची माहिती सोलापूर उत्तरचे प्रांताधिकारी यांना मिळाली. त्यानंतर प्रांताधिकारी पडदुणे यांनी उत्तर तहसीलदार यांना संबंधित नेट कॅफेवर कारवाई करण्याबाबत सूचित केलं.